आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये देशभरामध्ये एकूण पंधरा दिवस बँका बंद राहणार आहेत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून सप्टेंबर महिना सुरू झाला आहे. आज सोमवार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून देशभरात अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत. त्यामध्ये बँकिंग क्षेत्राचा देखील समावेश आहे. या महिन्यात अनेक सण उत्सव आहेत, जसे की ईद ए मिलाद, ओनम, दुर्गापूजा, नवरात्र आणि इतर सणांच्या सुट्ट्या आहेत. त्यामुळे या चालू सप्टेंबर महिन्यामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि शहरांमध्ये बँका एकूण पंधरा दिवस बंद राहतील. त्यामुळे बँकेसंबंधी तुमची काही महत्वाची कामे असतील तर त्याचे नियोजन आधीच करून ठेवा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कॅलेंडरनुसार चार रविवार, दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारासह अनेक राज्यांमध्ये बँकांना पंधरा दिवसांच्या सुट्ट्या राहणार आहेत. महत्वाची बाब म्हणजे या सुट्ट्यांची संख्या प्रत्येक राज्यानुसार बदलणार आहे. या महिन्यामध्ये सात, चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस रविवारच्या साप्ताहिक सुट्ट्या, तर तेरा आणि सत्तावीस सप्टेंबरला दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारची सुट्टी राहील. याशिवाय देशातील विविध राज्यांमध्ये साजऱ्या होणाऱ्या स्थानिक सणांमुळे बँकांना सुट्ट्या आहेत. या सुट्ट्यांमुळे बँकेच्या शाखांमधील सामान्य व्यवहार जसे की पैसे जमा करणे किंवा काढणे, धनादेश उठवणे, कर्ज अर्ज स्वीकारणे इत्यादी सेवा बंद राहतील. त्यामुळे खातेदारांनी बँकेत जाण्यापूर्वी आपल्या राज्यातील सुट्ट्यांची यादी पाहूनच नियोजन करावे. महत्त्वाचे म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये बँकांना पंधरा दिवस सुट्ट्या असल्या तरीही ऑनलाईन बँकिंग सेवा मात्र सुरूच राहणार आहे. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी तुम्ही आर्थिक व्यवहार करू शकणार आहात, जसे की U P I, I M P S, N E F T, R T G S आणि ए टी एमद्वारे पैशांचे व्यवहार करू शकता किंवा इतर कामे करू शकता. बँक सुट्ट्यांमुळे या सुविधांवर परिणाम होणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.